येशू कशी वाजून दाखवायली, दिसली का ग तुला?
येशू, तुला वाजवता येतं?
हा, किती छान वाजवायली ग येशू. विठ्ठल विठ्ठल करा.
विठ्ठल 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 विठ्ठल. ग लिंबिक आवडते ना? लिपिक कोणाला आवडते? लिपस्टिक म्हणता. लिपस्टिक आवडते तुला? ग छान छान. आपण बोटान बोटान चांगली करू तुझी लिपस्टिक.
ए मम्मी.
छोटे छोटे होत आहे. वाजवा येशू असं. हा, very good very good very good.
Yeshu.
Yeshu, आधी जे जे करतात ना बाई, तू काय करते आधी? काय साखर खाती? जे जेला आधी साखर देतात ना? आधी जेजेला देतात आणि मग जेजेला काय द्यायचं? बस झाली आता साखर खाणं, बस झालं. आता जेजेची पूजा करा. झालं ना? बस झाली साखर.
आता जोड नाही येशू.
हात जोड आता. चला आता जेजेची मी खूप मोठी साखर देते तुला पुन्हा.
थांबा एक मिनिट. बघ आता मम्मी बघ.
हम्म, आता आता हात जोडायचे होते ना तुला? आतून साखर कशासाठी दिली? चल जेजेला हात जोडा. हं. कर ना बाई, जे जे कर ना एकदा. हा हा, कुंकू लाव जेजेला. लाव बाई कुंकू. येशू, लाव बाई जेजेला कुंकू. हा, हो हो, बरं लाव जेजेला लावा. हा, मिक्स केले. बरं ठीक आहे. आता जेजेला लाव. जेजेला लाव. तू एकत्र करती कुंकू आणि हळद. जेजेला लावायचं ना?
हे मम्मी.
हा, असं लाव लाव. छान ग, खूप छान खूप छान. हो, लाव लाव. हो, आता त्या जेजेला लाव बाई जेजेला. हो हो, लाव. हो, लाव. हो, ठीक आहे, लाव.
अगं आ फुलं फुलं दे जेजेला आता. आता फुलं दे जेजेला.
स्टॉप करून.
ठेवले फुल पहिले. हा, मग तू पण ठेव तिथेच.
अजून एक ठेव घेऊन. समोर ठेव. हं, बस.
हं, ठेव ठेव.
हा, ठीक आहे. आता हे दुसऱ्या देवाला.
अजून एक ठेव.
हा, बरं, जाऊ दे. हा, ते फुल घे, ते फुल घे. हा, ठेव देवाला, ठेव देवाला.
ठेव बाई. हात जोड आता जेजेला. जेजेला म्हणा, मला बुद्धी दे, मी आता स्कूलला चालले. हात जोड, हात जोड, हात जोड येशू. जेजेला साखर दे. जेजेला तर साखर पण खाऊ घातली नाही, तूच एकटीन खाल्ली. हं, हा, आता दुसऱ्या जेजेला साखर खाऊ घाल. हो, दुसऱ्या जे हा हा हा. खाल्ली का जेजेनी? सगळं खाल्ली? तुला आहे का? आहे आहे. जेजेने तुला साखर ठेवली हा ना? हं. चला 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 चला. आतूकडे बघा, आतूकडे बघा, आजीकडे, आजीकडे.
चल वेदू, चल.
तसं नाही यशस्वी, सोबत द्यायचं तिचा हात पकडून.
दोघं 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 दीदी तू दोघी.
वेदू, चल.
वेदू चल बाई, वेदू. दमन चल ती. वेदू चल आधी, यशोनी. वेदू तू चल, वेदू तू चल, वेदू तू. यशू चल, चल चल यशू चल, यशू चल, यशू चल, यशू चल.
कोणी? या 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 या. चल येशू, चल चल चल.
यशू आता तू चल. हा, चल चल यशू, चल चल.
ती बोंब टाक.
खाऊन झालं आता दे. आता आजी म्हणते तसा व्हिडिओ कर.
आता पुन्हा देते, पुन्हा देते हं, एकदा. जाय मग माझं नाही ऐकायचं.
आजीवर भरोसा नाही यशू तुला?
वेदश्रीचं झालंय का?
हो, व्हिडिओ करून झालं.
होय.
डन. हा, इकडं.
हम्म, चल स्टार्ट. आजी, आजी जसं करते तसं. हम्म.
पावल्या खेळ ना, पावल्या पाय पाय.
हा. चला ते, चला ते आजीकडे, चला ते आजीकडे.